गेली एक विहिरीला मी मागच्या पाच वर्षापूर्वी चार लाख रुपये घातलेले, विहीर पण गेली माझी.
जे महापूर आला होता त्या महापुराच्या महापूर आता वसरलेला आहे आणि आपण ह्या महापुराच्या जवळपास आलेलो आहोत. जी आज नदी चालू आहे त्या नदीपाशी आलेलो आहोत. तर इथला हे आपण बघू शकता सौर ऊर्जेची किती भीषण अवस्था झालेली आहे आणि शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, तुमची किती नुकसान झालेलं आहे ह्या ठिकाणी आज ह्या घडीला?
माझं कमळेश्वर धानोऱ्यामध्ये अडीच एकर क्षेत्र आहे. कमसे कम माझं पूर्ण क्षेत्र पाण्यामध्ये गेलेलं आहे. एक रुपया बी त्यात प्राप्ती नाही होणार आहे असं क्षेत्र झालेलं आहे. सोर माझा तो एक आठ नऊ महिने झाले सोर भेटला होता शक्ती कंपनीचा, तो पण पाण्यात वाहून गेला आहे. आता समक्षात बघायला तुम्हाला बघा, तो शक्ती कंपनीचा सोर आहे, एक आठ दहा महिने झालेले भेटलेला मला, तो पण गेला पाण्यामध्ये. वावर अडीच एकर पाण्यामध्ये गेलेलं आहे. माझं समजा नुकसान झालेलं आहे. माझा जवळपास चाळीस एक हजार रुपये खर्च झालेला आहे शेतीला. मोसंबी लावली, बी बिहाणं, खत पाणी, चाळीस हजार रुपये मला त्यातला एक रुपये प्राप्ती नाही. शेतकरी एकदम दुःखित ह्याच्यात आहे अवस्थेमध्ये.
जमीन राहिली का खरडून गेली?
जमीन जमीन बी चाटल्या गेली, जमीन बी एकदम हे होऊन गेलेली, जमीन बी नाही राहिली.
विहीर आहे का गेली पण?
विहीर बी गेलेली आहे, विहीर बघा तिथं विहीर बी गेलेली पाण्यामध्ये.
आता जवळपास किती नुकसान झालं असेल तरी तुमचं?
माझं नुकसान तसं जर विचार केला तर दीड एक लाखाचा उत्पन्न होतं माझं अडीच एकरामध्ये. आणि एक सोरचं विहीर
म्हणजे विहीर दिसत नाही म्हणायचं आणि
दिसतच नाही, ती गेलीच आता पाण्यातच दिसते नाही समोरच, बघा की विहीरच गेली डायरेक्ट. कुठून घालणार आहे एवढे पैसे मी पाच आणि सात लाख रुपये तिला आता विहिरीला.
शी बरोबर आहे.